नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आपण आपल्या बागेमध्ये ना, जसं मी आधी पण म्हणालेलो आहे की बरेचसे नवनवीन संशोधन हे आपल्या बागेमध्ये आपण करत असतो. बरेचसे वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स आहेत ते आपण आपल्या बागेमध्ये करत असतो. आणि बेसिकली इंग्लिशमध्ये जसं आप एक म्हण आहे की necessity is the mother of all inventions, तर तशाच प्रकारे बरेचसे असे इन्व्हेन्शन्स आम्ही आमच्या बागेमध्ये केलेले आहेत की ज्याच्याने आमचं बागेतलं जे काम आहे ते काही रीते सोपं होऊन जातं. तर तसाच एक व्हिडिओ, तर तसाच एक इन्व्हेन्शन आज आम्ही इथे केलेलं आहे आणि त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्हा सर्वां सर्वांना शेगलाचं झाड हे तर माहितीच असेल. तर शेगलाचं झाड जे आहे त्याला जागतिक एका स्थानावर सुपर फूड असं म्हणे म्हटलं जातं, कारण त्याच्यामध्ये जे न्यूट्रियंट्स आहेत ते म्हणजे अतिशय पॉवर पॅक न्यूट्रियंट्स त्याच्यामध्ये आहेत. आणि त्यामुळेच गावातली आपली जी जुनी माणसं आहेत ते शेगलाचा पाला म्हणा किंवा शेवग्याचे शेंगा म्हणा, हे हे वारंवार आपल्या भाजीमध्ये, डाळीमध्ये हे नेहमीच वापर ते करत होते. आणि अजूनही गावामध्ये बराचसा वापर हा शेगलाच्या झाडांचा व पानांचा व शेवग्याच्या शेंगाचा हा होतच असतो. तर आपल्या बागेत पण आपलं एक शेगलाचं झाड आहे ज्याला खूप सारे जबरदस्त गोड गोड असे शेंगा लागतात, शेवग्याच्या शेंगा. आता हे शेवग्याच्या शेंगा आम्ही कशा प्रकारे काढतो ह्याच्यावर हा व्हिडिओ आहे. की काय होतं, जेव्हा आपण शेवग्याच्या शेंगा काढतो ना तेव्हा म्हणजे ते भरपूर सारे एकत्र लागलेले असतात आणि त्या शेंगांबरोबर त्या शेवग्याच्या शेंगाची फुलं पण त्याच फांदीवर असतात. तर आपण काय करतो, आणि ते झाड कधी कधी बरेच उंचही होतात, तर आपण काय करतो की त्या झाडावर चढू तर शकत नाही, कारण त्याचे फांद्या असतात ना ते एवढ्या दणकट नसतात. जर तुम्ही ते चढायला गेलात तर ती तुटणार आणि तुम्ही पडू शकता. त्यामुळे शेवग्याच्या झाडावर सहसा चढलं जात नाही. तर मोठी अशी बांबू घेतलं जातं आणि त्या शेंगांना असं हलवलं जातं, तर त्याच्यानी ते शेंगा खाली पडतात आणि आपण गोळा करतो. पण ह्याच्यामुळे काय होतं की शेजारचा जो फूल आहे, जो आणखीन थोड्या दिवसांनी किंवा एक साधारण चार आठ आठवड्यांनी जो शेंग होणार आहे तो फूलही हलून त्याच्याबरोबर पडतो. तर आमच्या बागेत हे न होण्यासाठी आणि फक्त शेंगा काढण्यासाठी एक इनोव्हेशन आमच्या भाऊजींनी केलेलं आहे, ते आता तुम्हाला मी दाखवतो. तर चला आपल्या जी शेती आहे, जी छोटीशी आपली शेतजमीन आहे ना, त्याच्यामध्ये जाऊया, जिथे आपला शेवगाचा झाड आहे शेंगाचा, तिथे आपण जाऊया आणि बघूया की नेमका हा इनोव्हेशन काय आहे. तर ही आता आपली नेहमीची शेती आहे. इथे मिरच्या लावलेल्या आहेत, मग तिथे काही भाज्या लावलेल्या आहेत, इथे काही भाज्या लावलेल्या आहेत, टोमॅटो आहेत. हे बघा टोमॅटो बघा, आता छोटा आहे तो, मोठा होईल. आणि ते समोर जे दिसतंय ना, असे काटे काटे जे दिसत आहेत ते आपलं आपलं शेवग्याचं झाड आहे. तर शेगलाचं झाड आहे ना, ते कसं असतं की त्याला पावसाळ्याच्या जवळपास बराचसा पाला येतो, जे आकड्याच्या मदतीने तो पाला काढला जातो आणि मग त्याची गणपतीमध्ये आपण भाजी बनवतो किंवा इतरही वेळी तुम्ही त्याची भाजी बनवू शकता शेगलाच्या पाल्याची. आणि जेव्हा गरमी असते ना तेव्हा तो तसा असतो, म्हणजे त्याला जास्त कुठे गेला हा इकडे जरा ब्लर दिसतोय, तर त्याला त्याला जास्त पाला नसतो, पण शेंगा जे आहेत ना ते उत्कृष्ट मऊ आणि गोड असे त्याला लागतात. तर हे जे बघताय तुम्ही, साधारण एक दीड इंची पाण्याचा पाईप आहे, मस्त असा उंच, जवळपास हा पंचवीस वीस वीस पंचवीस फूट असेल. तर हा जो पाईप आहे तेच आजचं आपलं यंत्र आहे, ज्याच्या सहायतेने आपण शेवग्याचे शेंगा हे अलगद काढणार आहोत. तर हा जो पाईप आहे ना, हा आम्ही ड्रीप इरिगेशनसाठी आपल्या बागेमध्ये घेतला होता. म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी अजून पण ठिबक सिंचन आपण वापर करतो, तर त्यासाठी हा पाईप होता. तर हा पडून होता आणि अचानक माझ्या भाऊजींना आयडिया आली की आपण हे जर करून बघितलं तर शेवग्याच्या शेंगा ह्या सोप्या रीते आपण काढू शकतो. तर अगोदर तुम्हाला पाईप दाखवतो कसा आहे तो. नॉर्मल जसा आपला पाईप असतो ना तसा पाईप आहे. इकडनं ओपनिंग आहे, त्या बाजूला परत त्याला एक ओपनिंग आहे, म्हणजे थ्रू अँड थ्रू पाण्याचा पाईप असतो तसा. आणि जास्त जाडीचा नाही आहे हा, त्यामुळे जास्त जाडीचा नाही आहे त्यामुळे हा जास्त जडही नाही आहे, एकदम इझिली आपण उचलू शकतो. आणि ह्याच्या सहाय्यतेने आपण शेवग्याच्या शेंगा कसे काढणार आहोत हे आता आपण बघणार आहोत. तर बघा, हे ते पाईप आहे आपला. हा नॉर्मल जे आपण पाण्यासाठी पाईप वापरतो हा तो पाईप आहे आणि एकदम मस्त थ्रू अँड थ्रू त्याला होल आहे. आता तो पाईप जरा बेंड झाला आहे म्हणून दिसत नाही. तर ह्या पाईपच्या सहायतेने आता आपण शेवग्याच्या शेंगा कसे काढणार आहोत ते आता तुम्हाला सांगितलं मी, पण आता आपण प्रत्यक्षित बघूया. हे बघा, हे आहे आपलं शेगलाचं झाड, ज्याच्यावर मस्त असे शेवग्याचे शेंगा लागलेले आहेत. ते आता दीदीने त्याला पाईप, हे बघा, आता हे पाईप जे आहे ना ते त्या शेंगाच्या आत घुसवलेलं आहे आणि आता त्याला वर्क येते. आता ते तुटला आणि बघा आता खालून तो बाहेर पडणार. बघितला, व्हेरी नाईस. आणखीन एक, तर तो आपला शेवग्याच्या शेंग आलेला आहे. तर मला सांग बडकी, ही जी आयडिया आहे ही कशी आली तुम्हाला, आणि ह्या आयडियामध्ये आणि जे आपण नॉर्मल आकडा बनवतो जो असा एक हुकसारखा असतो ज्याच्याने शेगलाचे पानं आणि हे ओढतो, त्याच्यामध्ये काय फरक आहे हे?
हे बघ, आता आकडा आहे ना, हे बघ.
हां बरोबर, ज्याच्याने आपण त्या ह्याची कडुलिंबाची पानं वगैरे काढतो,
इकडे आपल्याकडे तो आकडा आहे, त्या आकड्याने कडुलिंबाची पानं बिनं जे काय लागतात ते काढ. आपण आधी शेवगाची शेंगा पण त्याच्याने काढत होतो, पण एक दिवशी असं लक्षात आलं की त्या आकड्याने काढताना जी बाकीची इतर शेगलाच्या शेंगाला लागलेली झाड फुलं आणि पालवी आहे ती पण डॅमेज होत होती, म्हणजे ती पडत होती गळून.
फुलं,
कारण की कधी कधी काय करतात, अशी अशी जोर जोरात झोडतात त्या आकड्यांनी, जर नाही निघाली तर तर ते पूर्ण झाड आहे ना पूर्ण हलून ते वेस्ट होतं, कारण की त्याचे नेक्स्ट जे लॉट आहे तो निघत नाही.
बरोबर. म्हणजे बेसिकली ते झाड हलतं आणि त्याची जी फुल फुलं जी आहेत जे नंतर मोठे होऊन शेंगा होणार त्याही गळून खाली पडतात.
करेक्ट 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 सूर्यकिरणामुळे पण ना पटकन ते दिसत नाही.
आता शेंग आता मस्त आत गेलेलं आहे आणि आपण त्याला आता वर करणार.
नुसतं फिरवलंच तरी चालणार ते.
ते बघा आता इकडनं शेंग आला बाहेर, दाखवलं काय?
ते एक्झॅक्ट टायमिंग माहीत नाही मला आली की नाही. बघ पर <laughs> तेवढं आहे तेवढं सगळ्याच काढायचं.
दुसरं आणखीन एक
ती इझिली आलीच पहिला.
बघा, आता इकडनं आत गेलं आहे, बरोबर, वरून आता आत गेलाय. आता नंतर जेव्हा ते तुटणार ना तेव्हा खाली आपण बघूया कसं त्याच्यातनं येणार. हे बघा आता तुटलं, आता आत येणार, खाली येणार. बघितला
आली आली आली.
निंजा टेक्निक शेवग्याची शेंगा काढायची. मागे शेंगा आहेत, पाय देशील.
जरा थांबा, मला दिसून दे. हां
एकदम मस्त अशी तयार झालेली शेंग आहे. तुझं खालून दाखव, डायरेक्ट इकडे दाखव. आता इकडे बघा, आपण जेव्हा आपला पाईप असं वर करणार ना तेव्हा ह्याच्यात ना शेंग डायरेक्ट हातात. बघा कुठे गेला रे, ऐक, हे बघा शेवग्याच्या शेंगा काढायची निंजा टेक्निक. ह्याच्याने खरंच काय होतं, झाड झाड आहे ना ते जास्त हलत नाही आणि झाड हललं नाही की जे शेजारची जी फुलं आहेत जी पुढे येऊन शेवग्याच्या शेंगा बनणार आहेत ना त्या फुलांना काही त्रास होत नाही आणि ते फुलं गळत नाही. काल बोललेली दादींना आता भाजीवाला करणार आहेत.
मीच सांगितलं तिला.
आला
हात कशाला देतो, ती पडून तर दे.
डायरेक्ट हातात मशीन. हे मशीन जगात आणखीन कुठेच नाहीये, फक्त चिरंजीव आमराई आमच्या बागेतच आहे.
आतापर्यंत आपल्या बागेत आहे. ह्याच्यानंतर आपला व्हिडिओ बघितल्यावर हे सगळ्यांनी करावं आणि सगळ्यांनी एन्जॉय करा. न्यू टेक्निक.
आता वरती ना फक्त पाय शेंग जे येते आहे ना खाली त्याचा व्हिडिओ कर नीट प्रॉपरली.
हां समज समजलं.
इकडे इकडे एवढा लांबून कसं येतं?
तू हात नको करूस,
अच्छा मी पण दिसते का त्याच्यात?
ती खाली पडून दे.
ओके बरं, हा आपण काही क्षणात मध्ये दाखव. कशी वाटली तुम्हाला ही टेक्निक नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आता ह्या शेंगा घरी घेऊन जाया, मम्मीला देऊया आणि ह्याचं काहीतरी मस्त एक रेसिपी बनवूया.
तर या टेक्निकने आता आपण एवढ्या शेंगा काढलेल्या आहेत आणि दुपारी ऑलरेडी आम्ही काही शेंगा काढलेल्या होत्या ज्या ऑलरेडी गाडीत भरलेल्या आहेत, ते आता तुम्हाला दाखवतो की किती शेंगा आपण काढल्या. बघा आता हे जे शेगलाचे शेंगा आहेत ते आपण आपल्या ऑलरेडी ज्याच्यात शेगलाच्या शेंगा आहेत त्या पिशवीत ठेवूया. ओ my God, खजाना माल, असली माल आपल्याचकडे आहे. आता भरलेले शेगलाचे शेंगा ज्या गाडीत आहेत ते आता घेऊन आपण मालवणला जाऊया. आणि नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा की ही जी टेक्निक आहे, नवीन जो शोध आम्ही लावलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा. आणि असेच छान छान नवीन नवीन व्हिडिओज गावातल्या व गाव गजाले आहे तुमच्यापर्यंत आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्याद्वारे पोहोचवतच राहणार आहोत. तर नक्की चॅनललाही सबस्क्राईब करा. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.